नमस्कार. कोणतेही कर्णबधीर मूल हे ठार बहिरे नसते. प्रत्येकात स्वतःची अशी उर्वरित श्रवणक्षमता असते आणि त्या श्रवणक्षमतेचा आपल्याला विकास करता येतो आणि ते मूल ऐकून ऐकून बोलायलाही शिकते. त्यामुळे आता मूकबधीर असं आपण म्हणू शकत नाही, कर्णबधीर. हे मुलं आता ऐकून ऐकून छान बोलायला पण शिकतात. हा अध्ययन राहुल शिंदे आमच्या PIP सेंटरमध्ये हा 2-2.5 वर्ष शिकायला होता. तेव्हा तो खूप लहान होता, 3 वर्षाचा वगैरे असेल. त्यानंतर तो नॉर्मल मुलांबरोबर नॉर्मल शाळेमध्ये म्हणजे रचना विद्यालयामध्ये शिकायला गेला आणि आता तो इयत्ता तिसरीमध्ये आहे, 9 वर्षाचा आहे. त्याची त्या शाळेमध्ये आणि एकंदरीत सर्वसाधारण मुलांमध्ये म्हणजे कशी प्रगती झाली आहे ते आपण बघूया. काय काय अध्ययन, तुझं नाव सांग.
राहुल शिंदे.
आणि शाळेचं नाव काय?
इटाली.
बरं, आता तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं द्या, मी तुला विचारते. तुझे पप्पा कुठे असतात? पप्पा कुठे कुठे राहतात?
पप्पा गावाला.
पप्पा काय काम करतात?
शेतात.
शेतात काम करतात. पप्पा शेतात काम करतात. मग काय काय भाजी येते तुझ्या शेतात? भाजी?
वांगे, कांदा, खरबूज.
खरबूज फळं पण असतात. बरं. आणि पप्पा शेतात काय चालवतात? काय चालवतात शेतात?
टप्पे.
नाही, शेतात काय चालवतात शेतामध्ये?
शेतात.
हां, ट्रॅक्टर चालवतात. बरोबर. आणि तुला काय काय आणतात पप्पा?
टप्पे, खाऊ.
अजून?
खेळा.
खेळणी पण आणतात. पप्पा तुला आवडतात?
हो.
बरं, आता अध्ययन हे सगळं छान बोललाय. आता हे सगळं बोललेलं मी निबंधाच्या स्वरूपात लिहिलंय. बघू हा तो कसा वाचतोय. अध्ययन वाचून दाखवायचा. तुला मी वाचते, माझ्या मागे तू वाच. हां, काय लिहिलंय आपण हे? माझे पप्पा.
माझे पप्पा.
माझे पप्पा.
माझे पप्पा.
गावाला.
गावाला.
राहतात.
राहतात.
माझे पप्पा.
माझे पप्पा.
शेतात.
शेतात.
खूप काम करतात.
खूप काम करतात.
पप्पा.
पप्पा.
माझे.
माझे.
खूप लाड करतात.
खूप लाड करतात.
मला.
मला.
छान छान कपडे.
छान छान टप्पे.
कपडे.
टप्पे.
क क कपडे.
क क टप्पे.
खाऊ.
खाऊ.
खेळणी.
खेळणी.
आणतात.
आता.
पप्पा.
पप्पा.
शेतात.
शेतात.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर.
चालवतात.
चालवतात.
माझे पप्पा.
माझे पप्पा.
मला.
मला.
खूप आवडतात.
खूप आवडतात.
आता हे सगळं सगळं त्यांनी जे वाचलंय ते सगळं तो ऐकून पण बोलतोय, म्हणजे वाचन पण करतोय आणि ऐकून पण बोलतोय. त्यांनी माझं मुखवाचन केलं नाहीये किंवा लिप रिडिंग पण केलेलं नाहीये. अजून तू स्वतःहून वाचणार एकदा? वाच.
माझे पप्पा गावाला राहतात. माझे पप्पा शेतात खूप काम करतात. पप्पा माझे खूप
लाड.
लाड करतात.
हं.
मला छान छान डबे खाऊ खेळणी आणतात.
हं.
पप्पा शेतात ट्रॅक्टर चालवतात. माझे पप्पा मला खूप आवडतात.
शाबास. म्हणजे त्यांनी वाचन पण छान केलं. आता अध्ययन, तू हे ऐकून ऐकून सगळं आता बोललायस, आता तुला किती आठवतं बघू. तू हे सगळं मला सांगशील का? सांग, काय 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 वाचलं आपण?
माझे पप्पा गावाला राहतात.
हं. शाबास.
माझे पप्पा
हं. कुठे?
शेतात खूप काम करतात.
हां. बरोबर.
माझे पप्पा
हं. माझे खूप काय करतात?
माझं खूप लाड लाड
हां, लाड. लाड नाही, लाड
लाड करतात.
करतात. हं. पप्पा तुला काय आणतात?
मला छान छान डबे खाऊ
हं. अजून? खेळणी आणतात.
खेळणी आता.
बरोबर. अजून?
माझे पप्पा खूप शेतात चालवतात.
शेतात काय चालवतात? हं. हं.
माझे पप्पा मला खूप आवडतात.
शाबास. म्हणजे त्याने आठवून पण ही सगळी वाक्य बोलण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळे वाक्य तो कसे आठवून लिहितो ते आपण बघूया.
माझे पप्पा गावाला गावाला राहतात. माझे पप्पा शेतात काम काम करतात. पप्पा माझे माझे खूप लाट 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 क क क मला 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 छान छान कपडे खाऊ खेळ खेळली खेळली आ आवडतात. पप्पा शेतात तातो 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 चालवतात चाललो. मला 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 माझे पप्पा मला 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 खूप खूप आवडतात.